नमस्कार, इथे आपण पूर्ण डिजी सर्कलचा dashboard open करणार आहोत. त्यासाठी आपल्याला जायचं आहे क्रोम ब्राउझरवर आणि वरती तुम्हाला टाकायचं आहे www.digiicircle.com. तर असं हे प्रोफाईल दिसेल आपलं डिजी सर्कलचं. त्यामध्ये गेल्यानंतर तुम्ही ओपन करू शकता. स्पेलिंग नीट टाका, DIGIICIRCLE, DigiCircle. तर ही लिंक टाकल्यानंतर आपलं डिजी सर्कलचं जे प्लॅटफॉर्म आहे, जो dashboard आहे, तो ओपन होतो. अशा प्रकारे दिसतो. गेट स्टार्टेडवर क्लिक न करता तुम्ही लॉग इन करायचं आहे. तुम्हाला जो तुमच्या स्पॉन्सरने ID आणि पासवर्ड जो दिलेला आहे तो तुम्ही इथे टाकायचा आहे. तर गेट स्टार्टेड न करता तुम्ही इथे तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड टाकू शकता, जो तुमच्या स्पॉन्सरने तुम्हाला प्रोव्हाइड केला आहे. त्यानंतर तुमचं dashboard आहे ते ओपन होतं. तुम्ही जे पॅकेज घेतलं आहे ते तुमच्या नावाखाली इथे पॅकेजचं नाव येतं, लाईट पॅकेज, प्रो पॅकेज, आणि खाली सगळं तुम्हाला ब्लँक दिसणार कारण तुमचं न्यू ओपन आहे अकाउंट. वरती ज्या तीन लाईन तुम्हाला दिसत आहेत, अकाउंटच्या वरती ज्या तीन लाईन आहेत तिथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला पूर्ण dashboardचं ज्या ऑप्शन आहेत ते दिसतात. माय प्रोफाईल आहे, त्यामध्ये <clears throat> तुम्हाला प्रोफाईल डिटेल्स भरायच्या सगळ्या. तर काय काय ज्या डिटेल्स आहेत त्या ऑलरेडी तिथे फिलअप केलेल्याच असतात. त्यामध्ये तुम्हाला बाकीच्या ज्या डिटेल्स आहेत, तुमचं नाव, email ID, phone number, तुमचं जेंडर, स्टेट, सिटी, पूर्ण ॲड्रेस आणि तुमचा प्रोफाईलचा फोटो इथं अपलोड करायचा आहे आणि पॅन कार्डचा एक फोटो तुम्ही काढून तिथं तो अपलोड करायचा आहे आणि नंतर अपडेट प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमची प्रोफाईल जी आहे ती अपडेट होते, तुमची पूर्ण इन्फॉर्मेशन तिथे फिल होते. तर अशा प्रकारे प्रोफाईल अपडेट होते. ओके करायचं. त्याच्यानंतर पुन्हा तुम्ही त्या तीन लाईनवर जाऊन क्लिक करू शकता आणि मग तिथं तुम्हाला change password, earnings, affiliate referral अशा लिंक दिसतात. ॲफिलिएट रेफरलवर गेल्यानंतर तुम्हाला सगळ्या पॅकेजेसचे ज्या लिंक्स आहेत त्या तिथं दिसतात. जेव्हा तुम्ही कोणाला तरी जॉईन करता तेव्हा त्याचं रजिस्ट्रेशन करताना तुम्ही त्या लिंकवर क्लिक करून त्याचं रजिस्ट्रेशन करू शकता. अशा प्रकारे तिथे पॅकेजेस दिलेले आहेत. त्यानंतर आहे KYC डिटेलसुद्धा आहेत. KYC डिटेलमध्ये गेल्यानंतर तुम्हाला पूर्ण बँकेचे तुमच्या डिटेल्स तिथे फिल करायचे आहेत, जेणेकरून जेव्हा तुमचं इन्कम जेव्हा जनरेट होतं तेव्हा तुमच्या बँकेच्या अकाउंटला डायरेक्टली जमा होतं. त्यामुळे तुम्ही तिथे पूर्ण KYC details fill करायचे आहेत.
तर अशा प्रकारे खाली तुम्हाला लीडर बोर्ड वगैरे सगळं दिसतं. तिथं तुम्हाला ट्रेनिंग आणि कोर्सेससुद्धा अवेलेबल आहेत. तुम्ही जे पॅकेज घेतलं आहे त्यानुसार तुम्हाला इथे कोर्सेस दिसतात. तर माझ्या पॅकेजनुसार माझे हे कोर्सेस इथे अवेलेबल आहेत. तर इथून तुम्ही ते कोर्सेस ओपन करून तुम्ही त्याचं स्टडी करू शकता. हे ऑडिओ व्हिडिओ सहित तुम्हाला इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि इथे तुम्हाला मराठी आणि हिंदी असा ऑप्शन पण दिसतो. त्यावर क्लिक करून तुम्हाला जी लँग्वेज तुम्हाला हवी आहे त्यानुसार तुम्ही ते बघू शकता. आणि पूर्ण तुम्ही त्याचा कोर्सेसचा अभ्यास केल्यानंतर किंवा तुमचा कोर्स आहे तो कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेटसुद्धा इथे डाउनलोड करता येतं. ज्या कोर्सचं तुम्ही तिथे कंप्लीट केलेला आहे जो कोर्स, त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला इथे प्रोव्हाइड होतं. तर अशा प्रकारे इकडे सुद्धा तुम्ही प्रोफाईलवर क्लिक करून तुम्हाला तिथे सुद्धा तुमचं प्रोफाईल आणि तुमचं ॲफिलिएट रेफरल किंवा चेंज पासवर्ड असं 2-4 ऑप्शन तिथं दिसतात. तिथं तुम्हाला प्रोफाईल डिटेल्सच तुमच्या दिसतात सगळ्या. चेंज पासवर्डमध्ये तुम्हाला जर पासवर्ड चेंज करायचा असेल, अपडेट करायचा असेल तर तुम्ही तुमचा पासवर्ड चेंज करू शकता सिक्युरिटीसाठी. तर अशा प्रकारे ही प्रोफाईल आहे. बाकीचे जे आहेत इथे अर्निंगमध्ये जे आहे, जे तुम्ही पुढे इन्कम जनरेट करता तेव्हा तिथे जेवढं इन्कम झालं आहे आणि तुमचं जे रिमेनिंग बॅलन्स आहे ते सगळं तिथं शो होतं. डायरेक्ट मला व्हॉट्सअपला सुद्धा विचारू शकता यामध्ये तुम्हाला काही समजलं नाही तर. कम्युनिटी सपोर्टमध्ये जे आहे ते तुम्हाला इथे डीजी सर्कलचे जे कम्युनिटी सपोर्ट आहे व्हॉट्सअप, टेलिग्राम, तर तिथे तुम्ही क्लिक केल्यानंतर ते तुम्हाला ओपन होतं. तुम्हाला तिथे शो होतात सगळ्या आपल्या ज्या कम्युनिटी लिंक्स आहेत त्या इथे तुम्हाला प्रोव्हाइड केलेल्या आहेत. तर अशा प्रकारे डिजी सर्कलचं पूर्ण dashboard मी इथे तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे. तरीसुद्धा तुम्हाला काही अडलं किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट मला कमेंट करू शकता व्हॉट्सअपला. तर बाकीचे जे आहेत ट्रेनिंग्स, अपकमिंग वेबिनार्स वगैरे ते इतकं काही शो करण्यासारखं नाही आत्ता. तर जे जे महत्त्वाचं होतं ते मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. पॅकेजेस आणि कोर्सेसमध्ये तुमच्या पॅकेजनुसार पूर्ण तुम्हाला डिटेल्स दिसतात. तर इथून तुम्ही आता लॉग आउट करू शकता. तर अशा प्रकारे ही dashboard तुम्हाला ओपन करता येते. Thank you.